दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. हो दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नवी मुंबई शाखेच्या वतीने आयोजित केलेल्या पद्मश्री अभिनेते अशोक सराफ व सुलेखनकार अच्युत पालव यांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते गौरव व सत्कार सोहळा संपन्न ऐरोलीत झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित झालेल्या सुप्रसिद्ध अभिनेत्री निवेदिता सराफ आणि प्रसिद्ध अभिनेते प्रशांत दामले यांचा गौरव करून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन अखिल भारतीय मराठा नाट्य परिषदेचे कार्यकारिणी सदस्य मुंबई तथा नवी मुंबई शाखेचे अध्यक्ष व शिवसेना उपनेते विजय चौगुले यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी विजय चौगुले यांनी आपल्या मनोगतात ऐरोलीतील नाट्यगृहाचे उद्घाटन लांबणीवर पडले असल्याची खंत व्यक्त केली.
नाट्याचं नाट्यगृहाचं भूमिपूजन तुमच्या हस्ते या ठिकाणी ऐरोलीमध्ये झालं, तुम्हाला माहिती असेल साहेब. तुम्ही नगरविकास मंत्री असताना त्याचं खासदार साहेबांना माहिती असेल. त्या ठिकाणी ना त्यांनी नाट्यगृह आता मला वाटतं आयुक्त साहेब सांगतील एक ते वर्षामध्ये तरी सहा महिन्यामध्ये इंटिरियर कामाच्या माध्यमातून नाट्यगृहाचं उद्घाटन हे व्हायलाच पाहिजे, त्या पद्धतीने चाललंय. पण साहेब आता ह्याला माझ्या आयडियाप्रमाणे साहेब साडेसात वर्ष झाले तुम्ही त्याचं भूमिपूजन करून. तुम्ही त्यावेळेस चौदाच्या त्या याला मंत्री होता त्यावेळेस तुम्ही भूमिपूजन केलेलं होतं त्या नाट्यगृहाचं आणि तुमच्या माध्यमातूनच, आमच्या इथल्या नाट्यरसिकाच्या माध्यमातूनच या ऐरोलीला एक नाट्यगृह मिळालेलं आहे आणि ते नाट्यगृह आपण लवकरात लवकर या ठिकाणी व्हावं असं आम्हाला आम्हाला असं असं वाटतं.
तर सुलेखनकार अच्युत पालव यांनी नवी मुंबई कलावंतांसाठी कला दालन नसल्याची खंत व्यक्त करत नवी मुंबईत कला दालन निर्माण करण्याची मागणी केली.
आपण आपल्या आज आजची परिस्थिती आहे, आजचा जे वृत्तपत्रातला फोटो बघितल्यानंतर मराठी शाळा कुठेतरी संपत चाललेल्या आहेत असं वाटायला लागलं. मला असं वाटतं की हे सगळं वैभव मला मराठी वैभव आहे ते परत वैभव मिळालं पाहिजे. असं करायचं असेल तर कुठेतरी शाळा सुरू झाल्याच पाहिजेत, आपण मराठीत बोललं पाहिजे. पण मराठी सुलेखनाचे आम्ही जे प्रदर्शन करतो, आत्ताच मी ज्यावेळेला अक्षर भारत नावाचं एक प्रदर्शन जहांगीरला गेलं आणि भारतातल्या संपूर्ण एकोणचाळीस लोकांना घेऊन मी प्रदर्शन केलं, तेव्हा सगळ्या जगभरच्या लोकांनी मला म्हटलं की एवढ्या भाषा सुंदर असताना देखील तुम्ही आमच्याकडे इंग्लिश का शिकताय, हा प्रश्न आहे. पण याचं कारण एवढंच आहे की एकच जहांगीर आहे. मी आज शिंदे साहेबांना एक विनंती करतो, नव्या मुंबईत आणि आयुक्त पण आहेत आमचे, नव्या मुंबईमध्ये कलादालन नाही आहे. जसं नाट्यसंकुलची गरज आहे तशी कलादालनाची खूप मोठी गरज आहे.
यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या मनोगतात अच्युत पालव यांच्या मागणी पूर्ण करण्याचे आश्वासन देत आयुक्तांना नाट्यगृहाचे उद्घाटन जसे लांबणीवर पडले तसे कलादालनाचे उद्घाटन लांबीवर पाडू नका असा खोचक सल्ला दिला.
भाषण सुरू असतानाच मी आयुक्तांना सांगितलं कलादालन दालन या ठिकाणी तात्काळ झालं पाहिजे आणि त्यांनी मला सांगितलं की डेव्हलपमेंट प्लॅन माझ्याकडेच पाठवलाय त्यांनी, विकास आराखडा, कारण नगर विकास विभाग माझ्याकडे असल्यामुळे अच्युतजी तुमचं जे स्वप्न आहे कलादालनाचं ते लवकर पूर्ण होईल. आयुक्त महोदयांना एवढंच सांगतो की नाट्यगृहासारखा वेळ लागता कामा नये.
यावेळी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के, नवी मुंबई पालिका आयुक्त कैलास शिंदे, नवी मुंबई युवासेना प्रमुख अनिकेत म्हात्रे, नगरसेवक संजू वाडे, ममित चौगुले, आकाश मडवी, राम आशिष यादव, विजयानंद माने, गणेश म्हात्रे, गुरुदास पाटील, सरोज पाटील, अंकुश सोनवणे, शुभम चौगुले, अमित चौगुले व इतर प्रेक्षकांसह अनेक शिवसेन शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
नाही, अच्युत पालव हे आपल्या नव्या मुंबईचेच आहे आणि त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे आणि अशोक सराफ साहेब हे नाटककार, त्याच्यानंतर चित्रपटसृष्टीतील कलाकार, त्यांना सुद्धा पद्मश्री पुरस्कार मिळाला. तर त्या माध्यमातून आम्हाला अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या नव्या मुंबई शाखेच्या वतीने त्यांचा सन्मान ठेवायचाच होता. फक्त आम्हाला साहेबांची वेळ भेटत नव्हती शिंदे साहेबांची, आणि शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की आपण एक चांगल्या दिवशी कुठल्या तरी एका दिवशी आपण त्यांचा सत्कार घेऊया आणि त्या पद्धतीने आज साहेबांनी वेळ दिला आणि त्या माध्यमातून आज त्यांचा दोघांचा सन्मान माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. म्हणून आज उपमुख्यमंत्री साहेबांना सांगितलं की त्यांनीच त्याची आठवण करून दिली की त्यांनीच त्याचं उद्घाटन केलेलं होतं, त्याचं भूमिपूजन केलेलं होतं, म्हणून साहेबांना आठवण करून दिली. आणि त्यात आयुक्त व्यासपीठावर होते, सतत आयुक्त साहेबांचे साहेब बोलले आणि साहेब कला दालनाबद्दल पण साहेबांनी त्यांना सांगितलेलं आणि कुठल्या परिस्थितीत साहेब एकदा सांगितल्यानंतर अपेक्षा की एक वर्षभरामध्ये थिएटर पूर्णपणे पूर्ण होऊन जाईल.